आज तुम्हाला असं वाटते का की तुमचं रिलेशन हे तुटण्याच्या कगारीवर आलं आहे, या तुम्हाला योग्य पार्टनर अट्रॅक्ट करायचा आहे बट तुम्ही तो योग्य पार्टनर अट्रॅक्ट करू शकत नाही आहात? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. अनेक तुम्ही रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम फेस करत असाल, बट आज या व्हिडिओमध्ये संपूर्ण लॉ ऑफ अट्रॅक्शन टेक्निक वापरून आपले रिलेशन हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्ह कशा पद्धतीनं आपण अट्रॅक्ट करू हे बघणार आहोत. मला कधीच वाटलं नव्हतं की माझे रिलेशनशिप मी मा इतके हॅपी, हेल्दी करू शकेल, बट आज मी लॉ ऑफ अट्रॅक्शन टेक्निकचा वापर करून माझे रिलेशन हे हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्ह बनवले आहे. नमस्कार, मी Aparna Patil, motivational speaker, relationship coach, emotional intelligent expert and confidence coach. मी आत्तापर्यंत हजारपेक्षा जास्त कपलला त्यांच्या रिलेशनशिपमधल्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करून त्यांचे रिलेशन हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्ह बनवण्यासाठी मदत केली आहे. तो संपूर्ण फॉर्म्युला मी तुमच्यासोबत इथे डिस्कस करणार आहे. फाईव्ह स्टेप फॉर्म्युला असणार आहे आणि तो जर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये अप्लाय केला, प्रत्येक दिवशी त्याचा तुम्ही सराव करताय, तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही प्रेम आणि आनंद तुमच्या रिलेशनशिपमध्ये अट्रॅक्ट करू शकता. फर्स्ट स्टेप आहे क्लिअरिटी ऑफ इंटेन्शन. तुम्हाला तुमच्या रिलेशनशिपमध्ये नेमकं काय हवं आहे ही तुम्हाला क्लिअरिटी असणे गरजेचं आहे आणि ते तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. एका डायरीवर पेननी व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. फॉर एक्झाम्पल, मला माझ्या नात्यांमध्ये प्रेम आणि आनंद आकर्षित करायचा आहे. माझ्या नात्यांमध्ये मला विश्वास निर्माण करायचा आहे. माझ्या नात्यांमध्ये प्रेम आणि आनंद मला हवा आहे. हे असं तुम्हाला जेही काही तुमच्या नात्यांमध्ये हवं आहे, तुम्हाला पाहिजे आहे, तुम्ही बघत आहात, ते तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. सेकंड स्टेप आहे व्हिज्युअलायझेशन. खूप जास्त पॉवरफुल टेक्निक आहे. प्रत्येक दिवशी तुम्हाला पाच मिनिट काढून व्हिज्युअलाइज करायचं आहे. तुमचं रिलेशन हे डे बाय डे बेटर होत आहे या पद्धतीनं व्हिज्युअलाइज करायचं आहे. तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये कुठल्या गोष्टी बघायच्या आहे ह्या क्लिअरली व्हिज्युअलाइज करायच्या आहे. त्यासोबत चेहऱ्यावर एक स्माईल ठेवा. एखादा आनंदाचा क्षण तुमच्या रिलेशनशिपमधला असेल तो व्हिज्युअलाइज करा, फिलिंग्स आणा आणि प्रत्येक दिवशी पाच मिनिट व्हिज्युअलाइज करा. अमेझिंग अशी टेक्निक आहे.
थर्ड स्टेप आहे पॉझिटिव्ह अफर्मेशन. पॉझिटिव्ह अफर्मेशन सुद्धा खूप जास्त काम करतं. पॉझिटिव्ह अफर्मेशन म्हणजे सेल्फ पॉझिटिव्ह टॉक. यावर माझे बरेच व्हिडिओ ऑलरेडी बनलेले आहेतच. जर तुम्ही स्वतःच्या नात्यांबद्दल पाच ते दहा अफर्मेशन बनवले, पॉझिटिव्ह स्टेटमेंट लिहून ठेवलं आणि ते तुम्हाला प्रत्येक दिवशी बोलायचे आहे. फॉर एक्झाम्पल, माझं नातं प्रत्येक दिवशी हे अधिक मजबूत होत आहे, माझ्या नात्यांमध्ये विश्वास आहे, माझं नातं प्रेम आणि आनंदपूर्ण आहे. असं जेही काही तुम्हाला तुमच्या नात्यांमध्ये, तुमच्या रिलेशनशिपमध्ये बघायचं आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पॉझिटिव्ह पाच ते दहा स्टेटमेंट लिहायचं आहे आणि ते अफर्मेशन तुम्हाला प्रत्येक दिवशी बोलायचे आहे. Then fourth step आहे ग्रॅटिट्यूड. सो देवाने आपल्याला इतका सगळ्या गोष्टी भरभरून दिल्या आहे, त्याकडे आपण कधीच पॉझिटिव्हली या ओपन माइंडेड बघत नाही. तुम्हाला ज्याही काही गोष्टी आज तुमच्याकडे आहे त्या गोष्टीला तुम्ही धन्यवाद म्हणा, भरभरून thank you म्हणा आणि ज्या गोष्टी नाही आहेत त्याही तुमच्याकडे येतील. आज तुम्ही पॅरेंट्स आहात, thank you so much universe. आज तुम्ही हजबंड वाईफ आहात, thank you so much universe. आज तुम्ही कुणाचा मुलगा आहे, कुणाची वाईफ आहे, ब्युटिफुल रिलेशन हे तुमच्याकडे आहेत. असू द्या प्रॉब्लेम, बट आहेत लोकांकडे तेही नाही आहेत, त्यासाठी ग्रेटफुल राहा. तुमच्याकडे ज्याही काही गोष्टी आहेत त्याला भरभरून thank you म्हणा आणि आज ज्या गोष्टी नसेल त्या तुमच्याकडे उद्या येईल. ॲटोमॅटिक युनिव्हर्सचा हा लॉ आहे, ज्या गोष्टीला तुम्ही thank you म्हणता त्यानंतर ज्या गोष्टी नाही आहेत त्या तुमच्याकडे ॲटोमॅटिकली यायला लागेल. रिलेशनशिपमध्ये सुद्धा ज्या गोष्टी तुमच्याकडे आहे, जर तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत, तुमच्या पॅरेंट्ससोबत, तुमच्या कुठल्याही रिलेटिव्हसोबत पॉझिटिव्ह अँड हॅपीनेस एखादी सिच्युएशन या एखादा टाईम स्पेंड केला असेल तो आठवा, त्यासाठी thank you म्हणा. आणि आज जे नाही आहे रिलेशनशिपमध्ये आणि ते तुम्ही अट्रॅक्ट करू इच्छिता ते ॲटोमॅटिक येईल. पाचवी स्टेप्स आहे ट्रस्ट ऑफ युनिव्हर्स. या युनिव्हर्सवर विश्वास ठेवा की या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. आज तुमच्या रिलेशनशिपमध्ये नसेल बट डेफिनेटली या सगळ्या गोष्टीची तुम्ही जर प्रॅक्टिस करत गेलात तर मिळेल. विश्वास ठेवा स्वतःवर की मी हेल्दी हॅपी पॉझिटिव्ह रिलेशन हे माझं अट्रॅक्ट करत आहे आणि मला एक दिवस ते नक्की मिळणार आहे.
त्या दरम्यान अनेक निगेटिव्ह गोष्टी मनामध्ये येतील, न निगेटिव्ह विचार मनामध्ये येतील की हे कसं होऊ शकते, होईल की नाही होईल, या सगळ्या गोष्टी मिळेल की नाही मिळेल. येऊ द्या, बट त्याकडे अट्रॅक्ट होऊ नका. या सगळ्या गोष्टींची प्रॅक्टिस करत राहा. ॲटोमॅटिकली सगळ्याच गोष्टी तुमच्याकडे येतील. सगळ्या गोष्टी तुम्हाला जे तुमच्या रिलेशनशिपमध्ये पाहायचं आहे, हे जर फाईव्ह स्टेप फॉर्म्युला तुम्ही फॉलो करताय तर डेफिनेटली तुम्ही अट्रॅक्ट करू शकता. अनेक लोकांच्या जीवनामध्ये यामुळे फायदा झालेला आहे आणि तुम्हीही याचा उपयोग करून घ्या. I hope की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा. सगळ्याच गोष्टी तुमच्यासाठी हेल्पफुल असेल, त्याचा तुम्हाला चांगल्या पद्धतीनं फायदा होईल. आणि जर कुणाला याची गरज आहे तर त्याला नक्की शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाची फॅमिली वाचू शकते, कोणाची लाईफ वाचू शकते आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे. सो तुम्हाला शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि नक्की तुमचे अनुभव कमेंटमध्ये शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा की प्रत्येक आठवड्याला तुम्हाला नवीन एक कन्सेप्ट रिलेशनशिपबद्दल मिळेल. आणि या चॅनलवर येऊन चॅनलला व्हिजिट करा आठवड्यातून एकदा. Thank you, thank you, thank you so much.